Angaraki चतुर्थीला गणपतीपुळ्यात भाविकांची गर्दी पाहावयास मिळते. 1 ते 1.5 लाख भाविक गणपतीपुळ्यात दर्शनाला आलेले आहेत. तर गणपतीच्या दर्शनाला भाविकांच्या रात्रीपासूनच रांगा लागलेल्या पाहायला मिळत आहेत. त्यामुळे मंदिर प्रशासनाने तशी व्यवस्था भाविकांसाठी केलेली आहे. Angaraki चतुर्थीला जे प्रसिद्ध कोकणातलं मंदिर आहे गणपतीपुळ्यातलं मंदिर, हे भाविकांची तिथे गर्दी झालेली पाहायला मिळते. 1 ते 1.5 लाख भाविक गणपतीपुळ्यात दर्शनाला आलेले आहेत. तर गणपतीच्या दर्शनाला भाविकांच्या रात्रीपासूनच रांगा लागलेल्या आहेत. Angaraki निमित्त राज्यभरात गणेश भक्तांचा उत्साह पाहावयास मिळतोय. अनेक गणेश भक्त हे ठिकठिकाणच्या जे स्थानिक मंदिर आहेत, गणपतीची मंदिरं आहेत, तिथे दर्शनाला जाताना दिसतायत, आपल्या बाप्पाचं दर्शन घेताना दिसतायत. जे कोकणातलं प्रसिद्ध असं गणपतीपुळ्यातलं मंदिर, तिथेही भाविकांची गर्दी पाहावयास मिळते. 1 ते 1.5 लाख भाविक गणपतीपुळ्यात दर्शनाला आलेले आहेत. तर गणपतीच्या दर्शनाला भाविकांच्या रात्रीपासूनच रांगा लागलेल्या आहेत. याच पार्श्वभूमीवर मंदिर प्रशासनानेही तशी तयारी केलेली आहे. त्याचबरोबर Angaraki निमित्त या मंदिरात विविध कार्यक्रमांचंही आयोजन करण्यात आलंय. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी राजेश जाधव. राजेश, Angaraki चतुर्थीला गणपतीपुळ्यात भाविकांची गर्दी जमते, दरवर्षी ही गर्दी जमते आणि त्यामुळे आता मंदिर प्रशासनाची कशी तयारी आहे?
हा, बरोबर आहे प्रज्ञा, कारण आज 2024ची पहिलीच Angaraki Chaturthi आहे. त्यामुळे गणपतीचे दर्शन घेण्यासाठी विविध भागातून म्हणजे Maharashtra तनं अधिक Maharashtra च्या बाहेरातनं भाविक येत असतात. त्यामुळे जे प्रशासन आहे म्हणजे जे मंदिर प्रशासन आहे त्यांनी अशी व्यवस्थित व्यवस्था त्यांची केलेली आहे. अगदी कुठल्या प्रकारचं कुठल्या स्वास्थ्याचा काय प्रश्न आला किंवा मग कोणाला चक्कर आलं काय आलं त्यासाठी फर्स्ट एड बॉक्स वगैरे सगळ्या गोष्टी ठेवलेल्या आहेत. त्याचबरोबर पोलीस प्रशासन व्यवस्थित आपलं काम बजावत आहे. त्याचबरोबर पावसाचे दिवस आहेत त्यामुळे लांबच लांब रांगा लागणार आहे, त्यामुळे तिथे मंडपाची व्यवस्था केलेली आहे. रात्री 12 पासूनच भाविक हे दर्शनासाठी उभे राहिलेले आहेत.
जी
त्यामुळे कुठेतरी उत्साहाचं तिथे वातावरण आहे आणि पावसाचे दिवस आहेत त्यामुळे दर्शन घ्यायला अधिक कोकणात पर्यटनासाठी लोक येत असतात. त्यामुळे गर्दी खूप आहे, लाखो भाविक येणार आहेत.
जी
त्यामुळे मंदिर प्रशासन अधिक पोलीस प्रशासन पूर्ण सज्ज आहे या सर्व जे भाविक आहेत त्यांना कंट्रोल करण्यासाठी.
जी जी राजेश, कशा प्रकारे कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे?
आता मंदिर प्रशासनाने एकतर मागच्या वेळेला सामाजिक उपक्रम म्हणून रक्तदान वगैरे शिबिर ठेवलेली होती.
जी
यावेळेला आरोग्य तपासण्या वगैरे ठेवलेल्या आहेत. त्याचबरोबर लहान मुलांसाठी, महिलांसाठी जे आरोग्य तपासणी वगैरे हे कार्यक्रम उपक्रम राबवणार येणार आहेत.
जी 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 धन्यवाद राजेश तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.